300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये.
5, 10, 25, 30, 45, 50 सुपर.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
25, 30, 35, 40. याचे मार्का.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
5, 10, 15, 51, 52, डबल डी. ही 355 रुपये.
355, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
61, 62, 62, 5, डबल बी.
हा 351, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये.
65, 70, 75, डबल बी.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
5, 10, 15, 25, 30, 51, 52, डबल बी.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
5, 10, 25, 30, 35, 40. याचे मार्का. डबल बी.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
5, 10, 25, 30, 35,
280, 90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
5, 10, 21, 22, 31, याचे मार्का. 370 डबल बी कर.
370. 280, 90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
5, 10, 21, 22, 25, 31, 32. याचे मार्का. 300 रुपये.
चला 300, 351, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
61, 62, डबल बी. 251, 300 रुपये.
चला 251, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
5, 10, 15, सुपर कर. ही 300 रुपये.
300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 40 रुपये.
5, 10, 1, 25, 30, 40. याची मार्का. 60, 70, 75, 80, डबल बी.
60, 70, 75, 80, 90, 400 रुपये. चला 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
5, 10, 15, 25, 51, 52, 60 रुपये, डबल बी.
280, 90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
25, 30, 50, 51, 52, 55, डबल बी.
300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये.
5, 10, 25, 30, डबल बी.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये.
बी मार्का. जयसिंग आहे का इथं?
पुढे ये तू. तर 280, 90, 300 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये.
21, 31, 40 के मार्का. 290, 300 रुपये.
280, 90, 300 रुपये.
5,
5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये.
एच मार्का. 335, 40 रुपये.
335, 40, 50, 60 रुपये.
61, डबल बी.
61, 62, 65 रुपये. 280, 90, 300 रुपये.
5, 25, बी मार्का.
5, 10, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये.
280, 90,
280, 90, 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
के मार्का.
270, 75, 80, 90, 300 रुपये.
1,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 22, 25 रुपये.
21, 22, एच मार्का.
280, 90, 300 रुपये.
5, 10,
10, 15, 20 रुपये.
विशाल आहे का इथं?
300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
एच मार्का.
300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये.
51, 52, 60 रुपये. डबल बी.
चला 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 40 रुपये, 42, 45 रुपये.
25, 40, 41, सुपर.
हा 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
41, सुपर.
300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
एच मार्का. 300 रुपये.
चला 300, 351, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये.
65, डबल बी.
280, 90, 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये.
41, 50 सुपर.
चला 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 40 रुपये.
25, 30, 35, एन मार्का.
270, 75, 80, 90 रुपये.
91,
91, 92, 95, 300 रुपये.
1, 2,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये.
25, 30 एच मार्का.
280, 90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, रुपये.
25, 30, 35, 40 सुपर.
हा 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
सुपर. 280, 90 रुपये.
280, 90 रुपये.
300
300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये.
एच मार्का. हे 300 रुपये.
मला 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50, 60 रुपये, 70, 75, 80 रुपये.
61, 62, डबल बी.
270, 75, 80, 90, 300 रुपये.
1, 2,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये.
25, एच मार्का कर. 280,
चलो 280, 90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये.
के मार्का. 280, 90, 300 रुपये.
280, 90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये.
45, डबल डी. 280,
90, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये,
25, 30, 35, 40 रुपये.
40 रुपये.
एच मार्का.
300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये.
51 रुपये.
300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये.
45, डबल डी.
हे 300 रुपये.
चला 300 रुपये.
5, 25, याची मार्का.
5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये.
ते तीन आहेत, ते चार वेगळे आहेत.
300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये.
डबल बी.
375.
डबल बी कर.
एक
हे दोन.
351, 55, 60 रुपये.
62, 70, डबल बी.
70 रुपये. उजेड सोडा उजेड.
इकडे येऊन काय करणार?
मागे सरा, मागे सरा, दिसतच नाही. चला 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये.
डबल बी. अरे दादा, तू इकडे होय. तू आता इकडून ये. बाय, इथं उभा राहा, तुला काय बघायचं? तू येणार आहे इथं.
हा, 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
45, डबल डी.
हा, 300 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
25, 45, 51, सुपर.